कल्याण पूर्वेत राहणारे विजय गायकवाड हे शिवसेनेच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांचे पती आहेत. विजय गायकवाड हे काही दिवसांपासून आजारी असल्याने ते चिंतित होते. त्यांना काय झाले आहे, अखेर त्यांच्यासोबत काय होतंय ज्यामुळे ते त्रस्त आहेत, हे जाणून घेण्यासाठी ते एका ज्योतिषाला शोधत होते. याच दरम्यान एकाने त्यांना एका ज्योतिषासोबत बोलणं करून दिलं. वेळ ठरली. विजय गायकवाड त्या ज्योतिषाकडे कधी जाणार सर्व ठरल्यानंतर विजय गायकवाड त्यांचा एका मित्रासोबत कल्याणपूर येथील आडिवली परिसरात असलेल्या एका फ्लॅटमध्ये गेले. फ्लॅटमध्ये प्रवेश करताच विजय गायकवाड आणि त्यांच्या मित्रासमोर एक व्यक्ती आला आणि विजय गायकवाड यांच्या मित्राला तेथून जायला सांगितले. तुमचे काम झाले आहे, थोड्या वेळात तुम्ही परत या. ह्या ऐकल्यानंतर विजय गायकवाड यांचा मित्र निघून गेला. या दरम्यान ज्योतिष विजय गायकवाड यांच्यासमोर आला. त्यांनी गायकवाड यांना हात दाखवण्याचे सांगितले. विजय गायकवाड यांनी आपले हात पुढे केले. विजय गायकवाड यांनी हात पुढे करताच ज्योतिषीने एका दोरीने त्यांचे दोन्ही हात बांधून दिले. विजय गायकवाड यांच्या मागून एक व्यक्ती आला. त्याने गायकवाड यांना पकडले. यानंतर ज्योतिष आणि त्या व्यक्तीने विजय गायकवाड यांचे तीन महागडे मोबाईल आणि काही रोकड हिसकावून घेतली. एवढेच नाही तर या ज्योतिषाने विजय गायकवाड यांच्या मित्राला फोन करून बोलावून विजय गायकवाड यांना त्यांच्या ताब्यात दिले. त्यानंतर दोघे पसार झाले. विजय गायकवाड यांना लक्षात आले की त्यांच्यासोबत फसवणूक झाली आहे, त्यांना लुटलं गेलंय. आपल्या पत्नीला फोन करून गायकवाड पत्नीसोबत कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गेले. त्या ठिकाणी त्यांना सांगितले की ज्या ठिकाणी तुमच्यासोबत प्रकार घडला आहे तो परिसर मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीत आहे. गायकवाड मानपाडा पोलीस स्टेशनला पोहोचले. त्या ठिकाणी त्यांनी तक्रार दिली. डी सी पी सचिन गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने आणि पोलीस निरीक्षक राम चोपडे यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. या प्रकरणात गिरीश खैरे नावाच्या एका व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे. गिरीश खैरे हा विजय गायकवाड यांचा तीस वर्षांपासून मित्र आहे. गिरीश यांनी विजय गायकवाड यांना त्या ज्योतिषाकडे घेऊन गेला होता. पोलिसांनी तपासात जे उघड केले ते ऐकून विजय गायकवाड आणि त्यांची पत्नी हैराण झाले. माहिती अशी आहे की गिरीश खैरे यांनी हे सर्व प्लॅन केलं होतं. त्यांनी आपले ओळखीचे काही मित्र तयार केले, ज्यामध्ये एक ज्योतिषीचा वेशभूषा घालून त्या फ्लॅटमध्ये बसला होता. गिरीश खैरे यांनी भाड्याने एक रूम घेतला आणि नंतर जो काय प्रकार झाला तो समोर आला आहे. या प्रकरणात मानपाडा पोलीस इतर दोन आरोपींच्या शोधात आहे. Bureau report, Kalyan, A V P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.